वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी रायनेश्वराच्या शिवपिंडावर चंद्रीय रक्ताचा अभिषेक घालून, कणभर मावळ्यांना घेऊन मुठभर यवनांचा पराभव करून ज्यानं स्वराज्याचं निर्माण केलं, स्वराज्याची निर्मिती केली, आज ते छत्रपती 380 वर्षानंतर आपल्या मनामनात आहेत, ध्यानाध्यानामध्ये आहेत, विचारांमध्ये आहेत. एका छत्रपतीची गाथा आम्हाला शिकवली गेली, काही बऱ्यापैकी, काही चुकीच्या पद्धतीनं, पण दुसरे छत्रपती या महाराष्ट्रानं झाकून ठेवले. अर्थातच एक शिवा आणि दुसरा छावा. या महाराष्ट्राच्या मातीला दोन दोन छत्रपती लागले. एकानं जगावं कसं सांगितलं, दुसऱ्यानं मरावं कसं शिकवलं. आणि म्हणूनच त्या छाव्याची गुणगान पुढील पोवाड्यामध्ये आपण ऐकूया.
तव तेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, तो शिवबाचा शंभू राजा सांगत सुटला वारा. बालवयातील कवी हा पहिला, बालवयातील कवी हा पहिला, सर्वावरती दरारा. साहस पाहून काळही गेला कित्येकदा माघारा. स्वराज्य जपले लढा देऊनी, स्वराज्य जपले लढा देऊनी, शत्रूला थरकाप. शिवबा नंतर दख्खनात तो औरंग्याचा बाप, शंभू औरंग्याचा बाप. जय जयकार महाराष्ट्राचा. जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शिवराजाचा, शंभू राजांचा. शौर्य सळसळले रोमा रोमात.
शौर्य सळसळले रोम रोमात, शौर्य सळसळले रोम रोमात.
रक्त सळसळले रोमा रोमात.
रक्त सळसळले रोम रोमात, रक्त सळसळले रोम रोमात.
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी, जी, मुजरा तुम्हा
करतो स्वाभिमानास जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास जी, जी.
आधी नमन शिवाजी राजाला. आधी नमन शिवाजी राजाला, शंभू राजाला, वीर तानाजीला, म्हणजे तानाजी मालुसरा. अरे उगाच नाही मंडळी, 355 वर्षांनी म्हणजे माझा ताना प्रत्येक मावळ्याच्या हृदयामध्ये म्हणजे त्याग काय असावा ही इथली भूमी सांगते मंडळी. अशाही आपल्या तानाजींच्या खास पुण्यतिथीला म्हणजे माझा छावा म्हणजे ऐका, कारण आपण बघितलं काही वर्षापूर्वी नाटकं लिहिली गेली, माझ्या छाव्याला बदनाम केलं गेलं.
शापित राजहंस मोहित्यांची मंजुळा अशी बदफैली नाटकं लिहिली गेली आणि माझ्या छाव्याच्या हातामध्ये मंडळी मद्याचे प्याले देऊन प्रवेश दिला होता. परंतु उदकावरी वया जैशा तारी येल्या लाह्या, ज्याप्रमाणे तुकोबाची गाथा वरती आली होती त्याप्रमाणे माझ्या छाव्याची गाथा, कारण सत्या एवढं शाश्वत जगामध्ये काहीच नाही. आणि माझा खरा छावा जगासमोर आला मंडळी. आणि आता कुठं रायगड, शिवनेरी, पंढरपूर, आळंदी प्रमाणे वढू बुद्रुक तुळापूरला आणि पुरंदरला शिवभक्तांच्या, शंभू भक्तांच्या रांगा म्हणून लागू लागले. म्हणून माझे नमन शिवाजी राजाला, शंभू राजाला, वीर तानाजीला, वंदितो त्यांच्या चरणाला,
वंदितो त्यांच्या चरणाला, वंदितो त्यांच्या चरणाला.
शाहिरी मुजरा समयाला रजी,
शाहिरी मुजरा समयाला रजी, शाहिरी मुजरा समयाला रजी.
मंडळी, पुरंदर किल्ल्यावर माझ्या छाव्याचा जन्म झाला आणि जन्मताच मंडळी आईच्या प्रेमाला मोहताज झालेला माझा छावा. सईबाईला मंडळी शंभू राजाला दूध पाजता येत नव्हतं आणि जन्मापासून अन्याय सुरू झाला माझ्या छाव्यावर. दूध पाजण्यासाठी धाराऊची व्यवस्था केली होती आणि अवघ्या वयाच्या दुसऱ्या वर्षी मंडळी काय प्रसंग होता? प्रतापगडाला वेढा देण्यासाठी औरंगजेब आला होता मंडळी, वाई मुक्कामी होता. आणि इकडे राजगडावर सईबाई हातात हात देऊन राजाला म्हणतात, राजे, राजे, माझ्या शंभूला सांभाळणार ना? माझ्या शंभूला सांभाळणार ना? राजाने मान हलवली. राजे, माझा शंभू चुकला तर त्याला शिक्षा करताना लक्षात ठेवा, तुम्हाला मासाहेब आहेत, शंभूला आई नसणार आहे, शंभूला आई नसणार आहे. सईबाई, तीळ मात्र शंभूला दुखावणार नाही, तीळ मात्र दुखावणार नाही शंभूला. आणि राजांचे शब्द ऐकताच राजगडावर सईच्या देहातून चैतन्य निघून गेलं. आणि मंडळी, अवघ्या वयाच्या दुसऱ्या वर्षी आईच्या प्रेमाला मुकलेला माझा शंभू राजा जिजाऊंच्या छत्रछायेखाली वाढू लागला. रामकृष्णाप्रमाणे आपल्या वडिलांचे पराक्रम ऐकून मोठा होऊ लागला मंडळी. घोडेस्वारी, तलवारबाजी, दांडपट्टा, मल्लखांब, मधल्या काळामध्ये नायिका फळी, शासक, बुधभूषण असे चार महान ग्रंथ लिहिणारा पहिला जगातला साहित्यिक मंडळी होता. आणि राजपिंडामध्ये शिवाचा छावा होता. तो कसा होता म्हणाल? बलदार छातीचा गडी, भरदार छातीचा गडी, बारा हात उडी मारतो खडी, सिंहाचा जबडा धरून फाडी.
सिंहाचा जबडा धरून फाडी, सिंहाचा जबडा धरून फाडी.
ताकद दोर खंड तोडी, भल्या भल्यांची कोड मोडी रजी, भल्या
भल्यांची कोड मोडी रजी, भल्या भल्यांची कोड मोडी रजी.
भरदार छातीचा हा बांधा, भरदार छातीचा बांधा, असा होता आमचा शंभूराजा जिरहाजी, होता
शंभूराजा जिरहाजी, होता शंभूराजा जिरहाजी.
पिळदार पोटरी मांडण, पिळदार पोटरी मांडण, दणकट शोभती दंड जिरहाजी, शोभती
दंड जिरहाजी, शोभती दंड जिरहाजी.
हाती जटाभार, शिवगंध कपाळा, गोरी दाढी शोभे राजाला. महाराज शंभूराजे जणू मंडळी मदनाचा पुतळा. महाराज शंभूराजे जणू मदनाचा पुतळा मंडळी. आणि शिवाजी राजांचा मंडळी त्या तारखेला तो काळा दिवस उजाडला आणि रायगडाचं सिंहासन मोकळं पडलं होतं. मधल्या घटना घडल्या गेल्या. कपटानं राजा रामराला गादीवर बसून त्याचा राज्य कारभार आपल्या हाती घेण्याचा मंडळी डाव होता. परंतु म्हणजे जगामध्ये मामा असावा. जगामध्ये मामा कसा असावा? जगामध्ये कंस मामा नसावा आणि सावत्र होता, पण हंबीर मामासारखा मामा असावा मंडळी, हंबीर मामा. हंबीर मामानं शंभूराजाला साथ दिली आणि त्या रायगडच्या सिंहासनावर राजा बसलेला मंडळी आहे. आणि असा सुटला, असा सुटला आणि ती बातमी गेली, बुऱ्हाणपूर लुटलं गेलं मंडळी. औरंगजेबाचा मंडळी ते सुवर्णाचं पान होतं इतिहासामधलं. आणि बुऱ्हाणपूर छापा पडला आणि बातमी कळली औरंगजेबाला, या अल्लाह, या परवरदिगार, मैंने सोचा था शिवाजी के बाद ये महाराष्ट्र अपने हाथ में लेंगे, लेकिन काफिर शंभू ने तो कहर कर दिया. आणि काय घडलं? औरंगजेब कापे थरथरा. औरंगजेब कापे थरथरा, तू खंडन पुरा स्वप्नांचा चुरा. ठोक चुकी त्याच्या छातडाचा.
ठोक चुकी त्याच्या छातड्याचा, ठोक चुकी त्याच्या छातड्याचा.
ऐकून प्रताप शंभूचा, पोवाडा गातो मर्दाचा रजी.
पोवाडा गातो मर्दाचा रजी, पोवाडा गातो मर्दाचा रजी.
आणि मंडळी, आपल्या शंभू राजानं काय केलं? एका मागून एक लढाया जिंकत आहेत. बुऱ्हाणपूर लुटलं, औरंगजेबाच्या सैन्याला सलोखी पळून करून सोडलं मंडळी. मराठ्यांची ऐकून गर्जना, मराठ्यांची ऐकून गर्जना, आली दैना, पळता भुई पहा थोडी झाली.
पळता भुई पहा थोडी झाली, पळता भुई पहा थोडी झाली.
वार्ता त्या आलमगिरा गेली, शंभून नींद हराम केली रजी, शंभून
नींद हराम केली रजी, शंभून नींद हराम केली रजी.
आणि मंडळी, असा पेटलेला लाव्हा, पेटलेला लाव्हा कोसळलाय मोगली सैन्यावर, तो कसा म्हणाल? पेटला शिवाचा छावा. पेटला शिवाचा छावा, पेटला छावा, हो जिरण्या यवनी अंधार. उसळली जेव्हा समशेर,
उसळली जेव्हा समशेर, उसळली जेव्हा समशेर.
भडकला सळसळत्या रक्ताचा हा अंगार, भडकला.
सळसळत्या रक्ताचा अंगार, भडकला सळसळत्या रक्ताचा अंगार.
कोकणचा कणकण लढला, दख्खनचा खणखण लढला, गुजरात खंबायतावर, गुजरात खंबायतावर मानान भगवा फडकला, गुजरात खंबायतावर
मानान भगवा फडकला.
रणमर्द रणामध्ये आला. रणमर्द रणामध्ये आला, रणामध्ये आला. जिंकुनी ठाणे जव्हार.
जिंकुनी ठाणे जव्हार, जिंकुनी ठाणे जव्हार.
उसळली जेव्हा समशेर.
उसळली जेव्हा समशेर, उसळली जेव्हा समशेर.
भडकला सळसळत्या
रक्ताचा अंगार, भडकला सळसळत्या रक्ताचा अंगार, भडकला सळसळत्या रक्ताचा अंगार.
विजयाचे गाठून पल्ले, जिंकून या 22 किल्ले, असुरा मदुरा जिंजी वेलुरा किती पराक्रम केले, उधळला शौर्याचा वारू. उधळला शौर्याचा वारू, उधळला शौर्याचा वारू, शौर्याचा वारू, परिसीमा करुनी या पार.
परिसीमा करुनी या पार, परिसीमा करुनी या पार.
उसळली जेव्हा समशेर.
उसळली जेव्हा समशेर, उसळली जेव्हा समशेर.
भडकला
सळसळत्या रक्ताचा अंगार, भडकला सळसळत्या रक्ताचा अंगार, भडकला सळसळत्या रक्ताचा अंगार.
दिवदमनची करुणी पळविले असे पोर्तुगीज. उंदेरी दंड राजापुरीवर कोसळे मराठी वीज. इंग्रजी उतरली मस्ती, डच्चांची उतरली सुस्ती, सिद्धीची चालना बुद्धी घेतली संभाजीची धास्ती. घुमू लागे दाही दिशात. घुमू लागे दाही दिशात, दाही दिशात, पेटलं शंभूचं वार.
पेटलं शंभूचं वार, पेटलं शंभूचं वार.
उसळली जेव्हा समशेर.
उसळली जेव्हा समशेर, उसळली जेव्हा समशेर.
भडकला सळसळत्या
रक्ताचा अंगार, भडकला सळसळत्या रक्ताचा अंगार, भडकला सळसळत्या रक्ताचा अंगार.
आणि मंडळी, हे सर्व चालू असताना कोकणामध्ये सरदेसाईंच्या वाड्यावर राजे मंडळी न्याय निवाडा होता मंडळी. पण काही इतिहास पुढे मंडळी नाही अजून त्याचे वाद निर्माण झाले मंडळी. कोणी फितुरी केली, कशी केली, अजून ते मंडळी गुपित आहे. पण माझा राजा, माझा शंभू राजा मंडळी फितुरीने घात केला होता. आणि त्या संगमेश्वराच्या वाड्यावर मंडळी बघितलं आपण मंडळी, दोन खंड साखरदंड फेकले गेले आणि माझा स्वराज्याचा मुकुट मध्ये मोगलांच्या पायात पडला होता, मोगलांच्या पायात पडला होता. शंभू राजाला अटक झाली होती मंडळी. माझ्या राजाला गावाच्या वेशीवर नेलं जात होतं, तर माझ्या गावकऱ्याला आणि धारकऱ्याला माहिती नव्हतं माझा शंभू राजा कैद झालाय. आणि औरंगजेबाला बातमी कळालेली आहे, हुजूर, बहुत खुशी की खबर है, खान मुकर्रब और इखलास ने शंभू राजा को वध किया है. पी के तो नहीं आया तो? हाँ हुजूर, बहुत खूब. लाया जाए उसे शानो शौकत से, पहना जाए तख्ता कुलाह. आणि मंडळी, ज्या माझ्या राजाच्या मस्तकावर साता समुद्राच्या पाण्यानं अभिषेक केला होता, त्या माझ्या राजाच्या जटा हातात धरल्या मंडळी खान मुकर्रबनं. हत्यार छोड़ दो, हत्यार छोड़ दो. आणि औरंगजेबासमोर आणलं गेलं. आणि औरंगजेब म्हणतो कसा, 9 बरस का था ये काफर, 9 बरस का था ये काफर, तब आया था आगरा में अपने पापा के साथ. तब मैंने पूछा तो काफर को, ओ संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब बोला था ये काफर, हुजूर, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारे वजह से बहुत जन डरते हैं. वही नजर, वही आंखें, वही तेज. इसकी आंखें निकाल दो, इसकी जबान काट दो, इसकी जबान बहुत बोलती है. आणि मंडळी, शंभू राजाच्या सजेचं अंमल चालू झालं. सजा होती मंडळी डोळे काढण्याची. ज्या डोळ्याने मावळ्यांना इशारा केला, आबासाहेबांचं, आऊसाहेबांचं दर्शन घेतलं, ते आता डोळे जाणार.
घट्ट डोळे मिटले मंडळी आणि एक साठी ओलांडलेला, दाढी कमी अधिक पिकलेला पठाण पुढे आला तापलेल्या सळया घेऊन. आणि तो म्हणतो कसा, "राजाजी, राजाजी, अभी झुक जाओ, बाद में भाग जाओ." पण झुकणारा आणि वाकणारा शंभू नव्हता. राजाने इशारा केला, "तुम तुम्हारा काम करो." आणि त्या पठाणाचा नाविलाज झाला आणि तापलेल्या लाल बुंद सळया शंभू राजाच्या डोळ्यात. रक्त जळल्याचा वास आला मंडळी, कातडी जळल्याचा वास आला. काळ्या किविन्न खोवण्या दर्प भूर काढत होत्या. अरे, पायात काटा रुतला तर 10 दिवस धरून बसतो. माझ्या शंभू राजाच्या डोळ्यामध्ये तापलेल्या लाल बुंद सळया खुपसल्या होत्या. अरे, कोणी भोगलं हे, कोणी सोसलं? रगेल असता, रंगेल असता तर झुकला असता, वाकला असता, तर ऐश्वर्य जगला असता मंडळी. पुढची सजा होती जीभ कापण्याची. जीभ पडली होती पाळीच्या शेपटीसारखी गोगळत, रक्ताचं उघळ. कोणी यायचा, हाताच्या बोटाची नखं उपटायचा. कोणी यायचा, वार करायचा, मांसाचा लगदा काढून न्यायचा, मिठाचं पाणी जावं लागलं, यातनांचा कल्लोळ कल्लोळ. मंडळी, हाच तो कालखंड आहे. मला वाटतं आजचा पाचवा दिवस आहे. माझा शंभू राजा याच कालखंडामध्ये यातना भोगत होता. आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी त्या अमावस्येला वढू तुळापूरला माझ्या शंभू राजाला काय होतं मंडळी? फक्त जीव होता, पंचेंद्रिय नसा, कानामध्ये शिसं ओतलं होतं, डोळे काढले होते, जिभा कापली होती, फक्त संवेदना होती. आणि काळ कोठडीमध्ये आवाज आला आबासाहेबांचा, "शंभू बाळा, आबा, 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 शंभू बाळा, अरे कुठं गेले तुझे तेजस्वी डोळे? कुठे गेले तुझी ती तेजस्वी त्वचा? आबा, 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 मी तुमच्यापेक्षा काहीतरी वेगळं करू शकलो ना आबा. तुम्हीच म्हणायचं ना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, सत्य की झेंडा. आबा, आबा." 40 दिवस माझा सर्जा भोगत राहिला. कशासाठी? स्वराज्यासाठी. आपण शिवाजी राजांचे पुत्र आहोत या एक भावनेतून. आणि तो दिवस उजाडला आणि वढू बुद्रुकला त्या चैत्र पाडव्याच्या आदल्या दिवशी माझ्या शंभूराजाची मान शिरापासून धडापासून वेगळी केली. आणि मंडळी, राहिलेल्या त्या शरीराचे तुकडे तुकडे करून त्या इंद्रायणीच्या डोहामध्ये गिधाडांना फेकून दिले. मग रात्र झाली, गिधाडं निघून गेली आणि दौंडी पिटवली. कोणी या शंभूला अग्नी दिला तर त्याची देखील अशी अवस्था केली जाईल. कोणीही बाहेर यायला तयार नाही. अखेर तिथल्या बाया बाकड्या बाहेर आल्या, पदरामध्ये माझ्या शंभू राजाचे तुकडे गोळा केले, तिथल्या शिवले पाटलाकडून शिवून घेतलं आणि रातोरात माझ्या त्या वधूला, शंभूला अग्नी दिली आणि इथं काही घडलंच नाही असा प्रसंग झाला मंडळी. आणि तो हिंदू धर्माचा दिवस उजाडला गुढीपाडव्याचा. सकाळी 5च्या सुमारास हजारो लोक जमली होती, याच नजरेनं, याच भावनेनं जमली होती मंडळी.
आणि एक बुजुर्ग माणूस पुढे आला. या या माझ्या लेकरांनो या. अरे, तुमचं परम भाग्य आहे, हा शिवाचा छावा कायमचा चिरनिद्रा घेण्यासाठी या तुमच्या भूमीमध्ये आलेला आहे. काही वर्षापूर्वी तुकोबाच्या गाथा बुडल्या होत्या, त्याप्रमाणे शंभूराजाची गाथा बुडली होती. या भीमा इंद्रायणी वढू तुला संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहून मृत्यू ही थिजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.
बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला. बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.
संभाजी वाघासम आले, संभाजी शिवबासम जगले, संभाजी सिंहासम गेले, संभाजी जगी अमर झाले. मरण आले तरी शरण ना कधी, स्वार्थाने लाचार ना कधी, जीवन गेले रणामधी, हार ना मानली कधी. झगडाचा सह्याद्री आता, झगडाचा सह्याद्री आता अश्रूंनी भिजला.
बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला. बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे.
म्हणून माझ्या राजानं शिकवलं कसं जगावं, पण माझ्या छाव्यानं शिकवलं कसं मरावं, कसं मरावं, कसं मरावं.
बाळ इथे निजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.